नमस्कार मित्रांनो, मी वैभव आणि तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल नवीन गोष्टीवर तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. H S R P number plate अनिवार्य झाली आहे, याचा अर्थ काय? तुम्हाला ही नंबर प्लेट का लावावी लागणार? जर लावली नाही तर दंड किती पडणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, आपण बघूयात एच एस आर पी म्हणजे काय. तर एच एस आर पी म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट, म्हणजेच उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट. या प्लेट सरकारने वाहनांच्या सुरक्षेसाठी आणि बनावट नंबर प्लेट्स टाळण्यासाठी अनिवार्य केल्या आहेत. यामध्ये ॲल्युमिनियम प्लेट, युनिक क्रमांक आणि क्यू आर कोड देखील असतो, ज्यामुळे चोरी झालेली वाहने सहज ओळखता येतात. आता ही नंबर प्लेट कोणत्या वाहनांसाठी अनिवार्य आहे हे आपण बघूयात. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसपासून सर्व दुचाकी, चारचाकी आणि जड वाहने यांना H S R P number plate लावणे बंधनकारक झाले आहे. जर तुमच्या गाडीलाही जुनी नंबर प्लेट आहेत तर लवकरात लवकर बदलून एक नवीन H S R P number plate लावा. आता H S R P number plate न लावल्यास किती दंड पडणार? जर तुम्ही ही H S R P plate वेळेवर बसवली नाही तर तुम्हाला पाच हजार रुपयांचा दंड पडू शकतो. शिवाय वाहन चालवताना जर जुनी नंबर प्लेट आढळली तर वाहतूक पोलीस तुमच्यावर कारवाई देखील करू शकतात. तर मित्रांनो, आता ही H S R P number plate कशी मिळवायची हा विषय मनात आलाच असेल तर तुम्ही अधिकृत आर टी ओ वेबसाईट किंवा वाहन निर्माता कंपनीच्या अधिकृत पोर्टलवरून H S R P number प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. यासाठी तुम्हाला वाहन क्रमांक, चेसिस नंबर आणि इंजिन नंबर द्यावा लागेल. तर मित्रांनो, H S R P number plate ही फक्त नियम पाळण्यासाठी नाही तर तुमच्या वाहनाच्या सुरक्षेसाठी देखील महत्त्वाची. म्हणून आजच तुमच्या गाडीला H S R P number plate मिळवा आणि दंड किंवा अडचणी टाळा. व्हिडिओ आवडला असेल तर नवीन गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा. पुढच्या महत्त्वाच्या विषयांसाठी भेटूया लवकरच. धन्यवाद.